संस्कृत भाषेपासून मागधी, पैशाची, शौरसेनी व महाराष्ट्री या प्राकृत भाषा झाल्या आणि त्यापैकी महाराष्ट्री नावाच्या प्राकृत भाषेपासून मराठीची उत्पत्ती झाली. मराठी भाषेचे वय दोन हजार चारशे वर्ष आहे. मगध म्हणजे बहार प्रांत व त्यांच्या लगतचा प्रदेश यात मागधी भाषा चालू होती. शूरसेन राजाचा प्रांत मथुरा व त्याच्या आसपासचा प्रदेश यात शौरसेनी भाषा चालू होती. पंजाब व त्यांच्या आसपासच्या प्रदेशात पैशाची भाषा चालू होती आणि महाराष्ट्री भाषा उज्जैनीपासून दक्षिणेकडे गोदावरीपर्यंतच्या विस्तृत प्रदेशात चालू होती. आज ज्या प्रदेशाला आपण महाराष्ट्र असे म्हणतो त्या गोदावरीच्या दक्षिणेकडील भागास पूर्वी दंडकारण्य, दक्षिणापथ अशी नावे होती. यावरून महाराष्ट्री हे प्राकृत भाषेचे नाव प्रांतावरून पडलेले नसून इतर प्राकृत भाषांनी व्यापिलेल्या प्रदेशाशिवाय बाकी उरलेल्या मोठ्या प्रदेशात जी भाषा चालू होती तिला महाराष्ट्री असे म्हणण्यात आले. इतर प्राकृत भाषांपेक्षा वाङ्मय निर्मितीही तिच्यात अधिक झाली. उत्तर हिंदुस्थान हा आर्यांच्या तत्कालीन वसाहतीचा एक विस्तृत प्रांत होता आणि त्याचे प्राच्य, प्रतीच्य, उदीच्य, मध्य व दाक्षिणात्य असे भाग होते. प्राच्य म्हणजे पूर्वेकडील मगध व त्याच्या लगतच्या प्रदेशात मागधी ही प्राकृत भाषा चालू होती. तिच्यापासूनच बहारी, बंगाली, उरिया या भाषा बनल्या आहेत. मध्य देशात शौरसेनी प्राकृत भाषा होती. तिच्यापासून हिंदी भाषेची निर्मिती झाली. प्रतीच्य म्हणजे पश्चिम भागात अशोकाच्या शिलालेखातील प्राकृत भाषा होती व तिच्यापासून राजस्थानी, गुजराती या भाषेची निर्मिती झाली. तसेच उदीच्य म्हणजे उत्तर भागात पैशाची ही प्राकृत भाषा चालू होती व तिच्यापासून पंजाबी या भाषेची निर्मिती झाली. दक्षिणेकडील मोठ्या प्रदेशात महाराष्ट्री भाषा बोलणारे आर्य लोक गोदावरीच्या दक्षिण भागी तुंगभद्रेपर्यंत पसरून स्थायिक झाल्यानंतर त्या प्रदेशाला महाराष्ट्र हे नाव प्राप्त झाले आणि महाराष्ट्री भाषेपासून मराठी भाषेची निर्मिती झाली. मराठीचा आरंभकाल ठरविण्याचा लेखी पुरावा म्हणजे ग्रंथ, शिलालेख, ताम्रपट वगैरे. इसवी सनाच्या पहिल्या शतकात शालिवाहन राजा हाल सातवाहन याने गाथा सप्तशती हा सातशे श्लोकांचा ग्रंथ लिहिला. सन नऊशे त्र्याऐंशी मधल्या म्हैसूरजवळील श्रवणबेळगोळ येथील गोमतेश्वराच्या पुतळ्याच्या खाली शिलालेख आहे. यात श्री चामुंडराजे करवियले व गंगराये सुताले करवियले अशा दोन मराठी ओळी आहेत. त्यानंतर इसवी सन अकराशे एकोणतीस मध्ये मानसोल्लासा हा ग्रंथ चालुक्य वंशाचा राजा तिसरा सोमेश्वर याने लिहिला.
या ग्रंथात जेणे रसातल उनु मत्स्यरूपे वेद आणियेले मनु शिवक वाणियेले तो संसार सायर तारण मोहंतो रावू नारायणू जोगीची या ओळी आहेत, ज्या मराठी ठशाची रूपे स्पष्ट करतात. सन अकराशे सत्त्याऐंशीतला परळचा शिलालेख. यात अथ तुजो कोण होवी ए शासन लोपितेया श्री वैद्यनाथ देवाची भाल सुकुटुंबिया पडे इत्यादी शपथ सर्वांना कळण्यासाठी मराठीत कोरलेली आहे. सन बाराशे सहा मधील भास्कराचार्यांचा नातू चांगदेव याने चाळीसगावाजवळ पाटणच्या भवानीच्या मंदिरात कोरविलेला लेख आहे. त्यात इया पाटणी जे केने उघडे तेहाचा असी आऊ जो राऊला होता ग्राहकापासी तो मडा दिनला इत्यादी वाक्ये तत्कालीन मराठीच्या स्वरूपाची निदर्शक आहेत. सन बाराशे त्र्याहत्तर मधील पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिरातील चौऱ्याऐंशीच्या शिळेवरील लेखात स्वस्ति श्री सकू अकराशे पंच्याण्णव श्रीमुख संवत्सरे फागणीपूर श्री विठ्ठलदेव रायासी तियासी ती फुले दांडे आचंद्राक चालवेया नाना भक्त मालिया दत्तपैकाचा विवरू ही वाक्ये आहेत. यादवकालीन मराठी सन बाराशे पन्नास ते तेराशे पन्नास. मराठीचा ग्रंथनिर्विष्ट काळ इसवी सनाच्या बाराव्या शतकापासून सापडतो. त्या काळी देवगिरी येथे यादवांची कारकीर्द सुरू होती. त्या राजांनी मराठी भाषेला अतिशय उत्तेजन दिले. याच काळात सन अकराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मुकुंदराजाने आपला विवेकसिंधू नावाचा ग्रंथ लिहिला. त्यातील पहिली ओळ विवेकसिंधूची शब्दरत्ने कंठी धरीजे प्रयत्ने तरी जनकाचेनि महिमाने श्लाघता पावे ही त्या काळातील मराठी भाषेचे स्वरूप स्पष्ट करतात. त्यानंतर बाराशे नव्वद मध्ये रामदेवराव जाधवांच्या कारकिर्दीत संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानदेवी नावाचा मराठीतील पहिला उत्कृष्ट काव्यमय भक्तिप्रधान तात्विक ग्रंथ लिहिला. यातील पहिली ओळ माझा मराठाची बोलू कवतिके परी अमृतातेही पैजेसी जिके ऐसी अक्षरेची रसिके मेलविन ही त्या काळातील मराठी भाषेचे स्वरूप स्पष्ट करतात. या राजवटीत मराठी भाषा मंदाकिनी नितांत रमणीय रीतीने वाहत होती. परंतु हा प्रकार फार दिवस टिकला नाही. बहामनीकालीन मराठी तेराशे पन्नास ते सोळाशे. अल्लाउद्दीन खिलजी व त्यांचा हस्तक मलिक काफूर यांच्या स्वाऱ्यांनी सन तेराशे अठरा मध्ये देवगिरीचे राज्य बुडाले. त्यानंतर दक्षिणेत बहामनी राज्याची स्थापना झाली. या काळात रोजच्या व्यवहारात इतर अनेक गोष्टीप्रमाणेच फारसी भाषेने मराठीला जेरबंद करून टाकले होते. सरकार दरबारात फारसी भाषा सुरू झाली व कागदपत्रेही फारसीत राहू लागले. अर्जदारांच्या फिर्यादी काझीपुढे जाऊन त्याचा फैसला किंवा इन्साफ होऊ लागला.
या काळाला मुख्यतः संत एकनाथांचा काळ म्हणता येईल. या काळात संत एकनाथांनी ज्ञानेश्वरीचे संशोधन करून तिची नवीन प्रत तयार केली. एकनाथांच्या या पद्य उतारावरून तत्कालीन भाषेच्या दृष्टीने पुढील गोष्टी आढळून येतील. यादवकालीन मराठीचे शुद्ध देशी स्वरूप होते ते जाऊन बहामनी काळात ती अधिकाधिक संस्कृतमय बनू लागली. जरी वेदांत व भक्तिपर ग्रंथात फारसी शब्द फारसे घुसले नाहीत व संत कवींनी तो प्रांत शुद्ध राखण्याचा प्रयत्न केला, तरी अन्य प्रसंगी फारसी शब्दांनी मराठी शब्दाचा वाक्यात कोठे उपयोग होऊ नये इतके तिला घेरून टाकले होते. एकनाथांनी आपल्या भागवताला काशीतल्या पंडितांकडून मान्यता मिळवली व मराठी भाषा संस्कृतापेक्षा कोणत्याही प्रकारे कमी नाही हे वदवून घेतले. एकनाथांचे आजोबा भानुदास, एकनाथांचे गुरु जनार्दन स्वामी, नरसिंह सरस्वती, गुरुचरित्रकार गंगाधर सरस्वती हे संत या काळातील ग्रंथलेखक होते. शिवकालीन मराठी सन सोळाशे ते सतराशे. या काळात स्वराज्य स्थापनेसाठी जशी राजकीय घडामोडी झाल्या तशीच भाषेच्याही दृष्टीने काही घडामोडी झाल्या. संत तुकाराम, संत रामदास, मुक्तेश्वर, वामन इत्यादी संत व कवी यांनी मराठीची फार मोठी सेवा केली. खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी शेकडो फारसी शब्दाऐवजी संस्कृत शब्द योजना येण्यासाठी रामचंद्र अमात्य यांच्यावर शासकीय वापरात वापरल्या जाणाऱ्या फारसी शब्दासाठी योग्य संस्कृत शब्द तयार करण्याचे काम सोपवले. रामचंद्र अमात्य यांनी धुंदीराज नावाच्या विद्वानाच्या मदतीने राजव्यवहारकोश तयार केला होता. या शब्दकोशात तेराशे ऐंशी फारसी प्रशासकीय शब्दांच्या बरोबरीचे संस्कृत शब्द होते. महाराजांनी पंतप्रधान, पंत अमात्य इत्यादी नावे आपल्या राजकारभारात प्रचलित फारसी नावाऐवजी योजण्याचा प्रघात सुरू केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी कान्होजी जेधे यास लिहिलेले पत्र त्या काळील मराठी भाषा कशी होती याचे पुरावे देते. संत तुकारामाच्या वाणीतील प्रसाद, भक्ती, पावित्र्य, खंबीरपणा आणि असद्गुणाबद्दल कठोरता स्पष्ट दिसून येते. संत रामदासांच्या भाषेतील जोरदारपणा, लोकसंग्रहाकरिता प्रयत्न, खळबळ उडवून देणारा व धीरोदात्त उपदेश या गोष्टी कळून येतात. वामन पंडित यांच्या पद्यावरून वामनांची सुंदर यमके, मृदुलालित्ययुक्त भाषा, योग्य वर्णनशैली व नानालंकार खचित अशी रचना दिसून येते. भाषेला या प्रकारे त्या काळी वैभवदशा प्राप्त होत चालली होती. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज व संत कवी यांचे प्रयत्न चालू असताना गोमंतकात फादर स्टीफन्स या नावाच्या मिशनऱ्याने ख्रिस्ती धर्माचा प्रसार करण्याकरिता सन सोळाशे पंधरामध्ये मराठीत पण रोमन लिपीत ओवीबद्ध ख्रिस्तपुराण लिहिले. पेशवेकालीन मराठी सन सतराशे ते अठराशे.
पेशव्यांचा काळ म्हणजे स्वराज्याच्या भरभराटीचा काळ होय. छत्रपती शाहूंच्या कारकिर्दीत मराठ्यांचा व्यवहार इतका वाढला की त्याला संबंध हिंदुस्थान पुरेनासे झाले. याचा परिणाम भाषेवरही घडून आल्यावाचून राहिला नाही. उत्तर हिंदुस्थानातील झगड्यांमुळे व निजामांशी प्रत्ययी होणाऱ्या कटकटीमुळे दिल्लीची व इतर ठिकाणाची राजकारणे चालविण्यासाठी फारसीच्या व्यवहारावाचून मराठ्यांचे चालू शकले नाही. उलट पूर्वीपेक्षा दस्तऐवज कागदपत्र, तहनामे, सरकार दरबारची कामे, इनाम, देणग्या वतन्या इत्यासंबंधाचे कागदपत्र यात फारसीचे प्राबल्य वाढतच गेले. या गोष्टींकडे लक्ष देण्यास त्यावेळी कोणाला फुरसतही नव्हती. पद्यवाङ्मयाच्या दृष्टीने पाहता या काळात श्रीधर, महिपती, मोरोपंत इत्यादी नामांकित कवी होऊन गेले. श्रीधराने हरिविजय, रामविजय, पांडवप्रताप इत्यादी ग्रंथ ओवी वृत्तांत लिहिले आहेत. महिपतीबुवा ताहराबादकर यांनी भक्तिविजय, भक्तलीलामृत इत्यादी ग्रंथ लिहिले. या काळातील प्रसिद्ध कवी मोरोपंत यांची ग्रंथविषयक कामगिरी बरीच मोठी आहे. यास कोणी महाराष्ट्र कविवर म्हणून सिंहासनावर बसवितात तर कोणी त्यास केवळ भाषांतरकार म्हणून अगदीच सामान्य लेखतात. यांच्याप्रमाणेच शेकडो शाहीर मंडळी पेशवाईच्या अखेरच्या काळात सवाई माधवराव व शेवटचा बाजीराव यांच्या वेळी होऊन गेली. कटाव, फटके, लावण्या व पोवाडे या चटकदार नवीन चालीरीती कवनावर त्यांनी अधिक भर दिला. राम जोशी, लहरी मुकुंदा, होनाजी बाळा, प्रभाकर या मालेतील प्रमुख मंडळी होती. पेशव्यांच्या काळात सरकारी दस्तऐवज व लढाई, तह वगैरेच्या संबंधीच्या कागदपत्रात फारसीचा जोर अधिकच वाढला, परंतु तो खासगी पत्रात तितका वाढला नाही. संस्कृत शब्दाचा भरणा करण्याची जी प्रथा शिवकाळात पडली ती कायमच टिकली. सद्यकालीन मराठी गद्य व पद्य सन अठराशे ते अठराशे छत्तीस. इंग्रजी अमदानीत आपल्या मराठीला वेगळेच वळण लागत गेले. कलकत्त्याजवळ श्रीरामपूर येथे डॉक्टर कॅरी यांनी नागपूरच्या पंडित वैद्यनाथ शास्त्रींच्या मदतीने सन अठराशे पाच मध्ये एक मराठी व्याकरण व अठराशे दहा मध्ये इंग्रजी मराठी कोश हे ग्रंथ छापून प्रसिद्ध केले होते. मुंबईमध्ये सन अठराशे बावीस मध्ये बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली व तिने बरीच ग्रंथ व भाषांतरित पुस्तके निर्माण केली. या काळाच्या लेखकात बापू छत्रे, बाळशास्त्री जांभेकर, गंगाधर शास्त्री अशी प्रमुख मंडळी होती. या काळातील भाषा शुद्ध व सोपी होती, पण भाषांतर कृत्रिम व सफाईदार नव्हते. सन अठराशे छत्तीस ते अठराशे सत्तावन्न हे काळ इंग्रजी अमदानीतील दुसरे वाङ्मय युग होते. या काळात दादोबा पांडुरंग तर्खडकर, गोपाळराव हरी देशमुख, भाऊ महाजन इत्यादी नामांकित ग्रंथकार होऊन गेले. दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठीचे पहिले व्याकरणकार होते. दादोबांनी आपल्या व्याकरणाची पहिली आवृत्ती अठराशे छत्तीस मध्ये छापली. याच काळात दर्पण, ज्ञानप्रकाश, ज्ञानोदय ही वृत्तांते व दिग्दर्शन इत्यादी मासिके उदयास आली.
गोपाळराव हरी देशमुख उर्फ लोकहितवादी यांनी शतपत्रे लिहून लोकांत जागृती उत्पन्न केली. या काळातील भाषेत साधेपणा होता. वाङ्मयावर जास्त भर देण्यात आला होता. मुसलमानी शब्द व वाक्प्रचार याचे वळण कमी झाले होते. सन अठराशे सत्तावन्न ते अठराशे चौऱ्याहत्तर. सन अठराशे चोपन्नमध्ये सरकारी विद्याखाते निर्माण झाले. अठराशे सत्तावन्नमध्ये मुंबई, कलकत्ता व मद्रास येथे विद्यापीठे स्थापन होऊन नवीन युगास आरंभ झाला. हे युग शास्त्री मंडळींचे होय. त्यांच्या कर्तबगारीमुळे मराठीला चांगलेच वळण येऊ लागले. या सर्वांत परशुरामपंत गोडबोले अग्रगण्य होते. त्यांनी जुन्या कवीच्या उत्कृष्ट वेचाचा नवनीत नावाचा ग्रंथ प्रसिद्ध केला. याशिवाय त्यांनी उत्तररामचरित, वेणीसंहार, मृच्छकटिक इत्यादी संस्कृत नाटकांची गद्यपद्यात्मक उत्कृष्ट रूपांतरे केलेली आहेत. यांच्याप्रमाणेच कृष्णशास्त्री राजवाडे यांनी विक्रमोर्वशीय, मालतीमाधव, मुद्राराक्षस इत्यादींची भाषांतरे तसेच गणेशशास्त्री लेले यांनीही साहित्यशास्त्रावरील व इतर काही भाषांतरित ग्रंथ लिहिले. कृष्णशास्त्री चिपळूणकर यांनी इंग्रजीतून मराठीत भाषांतरित ग्रंथ निर्माण केले. याप्रमाणे मराठी भाषेच्या ग्रंथसमृद्धीप्रित्यर्थ चोहोअंगांनी या काळात प्रयत्न होऊ लागले. सन अठराशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे. सन अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी आपली निबंधमाला सुरू केली. यावेळेपासून मराठीच्या नवीन युगास आरंभ होतो. दर बारा कोसावर भाषा बदलते असे भाषेसंबंधाने म्हणतात ते खरेच आहे. कारण आपल्या एकाच मराठीची नागपुरी, माळवी, वऱ्हाडी, खानदेशी, बडोदी, पुणेरी, कोल्हापुरी, सातारी, कर्नाटकी, कोकणी, चित्पावनी अशी भिन्न भिन्न स्वरूपे आढळतात.